नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा इकडे काव्या ही या पार्थशी बोलत असते तर दुसरीकडे वसू आत्यासुद्धा आता आपल्या मनाशी बोलते की आता नंदिनी तुझा बघ मी कसा पर्दाफाश करते तो, असं म्हणत वसू आत्या खूप खुश होते. दुसरीकडे काव्या आणि पार्थ जे आहे ते रूममध्ये बोलत असतात. पार्थ बोलतो की आपल्याला तो व्यक्ती जो आहे ना तो समजायला हवा, त्याला आपण ओळखत नाही आहे. दुसरीकडे ही नंदिनी आणि जीवा जे आहे ते रूममध्ये असतात तेव्हा नंदिनीला तिच्या मैत्रिणीचा कॉल येतो आणि ती बोलते की अगं माझ्या ताईला बाळ झालं, परंतु ते जे काही बाळ झालेलं आहे ते काचेच्या पेटीत आहे, असं ही जी काही नंदिनीची मैत्रीण आहे ती नंदिनीला सांगत असते. तर नंदिनी आता तिला बोलते की ठीक आहे येते मी तिकडे. तर ती जी काही ह्या नंदिनीची मैत्रीण आहे ती खूप रडत असते, नंदिनी तिला आधार देत असते. दुसरीकडे जीवा जो आहे तो नंदिनीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.